नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मी प्रतीक करंजकर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या YouTube channel Kokani वारसावर. तर मित्रांनो, आज आहे आपल्या लाडक्या चिंतामणीचं आगमन आणि त्याच आगमनासाठी आता आम्ही जातोय. मित्र आलेत आणि आता सगळे जातो आम्ही तिकडे जिथे आपल्या चिंतामणीचं आगमन होतं त्या ठिकाणी. आणि आता ॲक्च्युली चिंतामणीचं आगमन म्हणजे जो आपला परळ वर्कशॉप होता तिथून चिंतामणी निघणार होता, तर तिथून चिंतामणीची मूर्ती आहे ती निघाली आहे आणि आता आम्ही जातोय. आणि तिकडे गेल्यावर किती क्राऊड आहे तुम्हाला दिसेल, तिकडचा माहोल दिसेल आणि पाऊस पण प्रचंड आहे, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. हा बघा बघा, तर प्रचंड असा पाऊस पडतोय आणि या पावसात किती किती प्रमाणात शूट करायला भेटेल आणि कसं आता तिकडे माहोल कसा असेल त्याच्यावर आहे. तरी सुद्धा चिंतामणीचं जे दर्शन आहे ते तुम्हाला मी दाखवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेन. आणि तिकडे गेले आता बघूया कसं काय आहे, तर चला जाऊया. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, हा बघा पाऊस बघा, हा बघा वारा पण तेवढा सुटतोय, पाऊस पण तेवढाच आहे. हे बघा सगळीकडून नुसता पावसाने थैमान घातलाय. बघा हा बघा हा बघा हा बघा, प्रचंड असा पाऊस आहे. आणि यावर्षी थोडा कॉम्प्लिकेटेड आहे कारण का पाऊस खूप आहे. आणि तर मित्र पण आलेत आणि आता चिंतामणीचा आम्ही दर्शनासाठी आलो आहोत. आज आगमन आहे आपल्या चिंतामणीचं, तर चला जाऊया आता. आणि खूप बघा, हे बघा पाऊस खूप आहे, छत्री पण ठेवत नाही व्यवस्थित. हा बघा हा बघा हा बघा, प्रचंड पाऊस आहे, प्रचंड पाऊस आहे.
तर मित्रांनो, चिंतामणीसोबतच आपल्या मुंबईतील बाकीच्या मंडळांचे जे गणपती आहेत त्यांचे सर्व मंडळांच्या गणपतींचे आगमन होतात. समोर आपला अजून एक आपल्या कुठल्या तरी मंडळाचं आहे, लांबून दिसत नाही आपल्याला. तर हा आपला देवबाप्पा, त्याचं आगमन आहे. आणि अशा बऱ्याचशा गणपतींचं आगमन होतं लालबाग परळ या भागात. आणि इकडे सगळीकडेच जे मोठे मोठे मंडळ आहेत, जशी आपली लालबागचा राजा आहे, चिंतामणीचं आहे आणि बाकीचे जे मंडळ आहेत त्या सर्व मंडळांच्या गणपतींचं आगमन होतं लालबाग परळ या भागातून.
तर मित्रांनो, फायनली मला चिंतामणी दिसला आहे आणि समोरच आपला चिंतामणी आहे. तर मला वाटलं की उशीर झाला, म्हणजे आता चिंतामणी आपल्या परळच्या वर्कशॉपमधून बाहेर आला म्हणजे आता पटपट तिथपर्यंत जाईल, म्हणजे प्रवेशद्वारापर्यंत, जो मंडळाचा गेट आहे, प्रवेशद्वार आहे, तिथपर्यंत जाईल पटपट. पण एवढी गर्दी बघून समजलं की आता तरी खूप वेळ आहे, अजून उशिराने आपला चिंतामणी जाईल. तर चिंतामणीचं दर्शन घेऊन जरा बरं वाटलं. जरा ट्रेनमध्ये होतं तेव्हा जरा म्हणजे एकदम शांत शांत वाटत होतं की चिंतामणीचं आगमन सुरू झालं आहे आणि मी तिथे नाही आहे, थोडा उशीर झाला निघायला, त्यामुळे थोडी मनात खंत होती की अरे बापरे, अरे भरपूर गर्दी आहे, ही बघा प्रचंड गर्दी आहे. तर मोबाईलमध्ये आपला फोन पकडायला, ट्रायपॉड पकडायला पण जरा गडबडच होते. तर मला वाटलं की चिंतामणीचा आगमन सोहळा आहे तो मला पूर्णपणे बघायला भेटणार नाही. तर तरीसुद्धा देवाने माझं ऐकलं आणि आपला हा बघा समोर चिंतामणी कसा मस्त दिमाखात येतोय आणि प्रचंड अशी गर्दी आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा गर्दी आहे. तर यावर्षी पावसाने सुद्धा हजेरी लावली आपल्या चिंतामणीच्या आगमनासाठी. तर प्रचंड गर्दी आहे, तुम्ही बघू शकता समोर चिंतामणी आहे आणि आम्ही ह्या साईडला आहे. आणि मित्र पण आले होते माझ्यासोबत, तर मित्र कुठे गेले काय माहिती, पण मी बघितलं की आता चिंतामणी समोर आहे. तर मग आपली जो शूट आहे तो चालू केला आहे आणि आपला हा ब्लॉग आता एक आपल्या चिंतामणीचा प्रवेशद्वार आहे, तिथे चिंतामणी गेला का मग आपला ब्लॉग हा तिथे संपेल. तोवर आता ही बघा प्रचंड अशी गर्दी आहे, खूप गर्दी आहे. लालबाग परळ या भागात दरवर्षीप्रमाणे म्हणजे दरवर्षी एवढी गर्दी असतेच, कारण का सर्व मंडळांचे गणपती असतात, त्यांचे आगमन हळूहळू सुरू होतात. गणपतीला आता 4-5 दिवस बाकी आहेत, त्यामुळे सर्व मंडळांचे जे गणपती आहेत त्यांचे सर्वांचे आगमन सुरू झाले आहेत. आणि लालबाग परळ या भागात जास्त करून आगमन असतात मोठमोठ्या मंडळांच्या गणपतींचं. आणि आपला हा समोर चिंतामणी, तर कार्यकर्तेसुद्धा आहेत, पोलीस कर्मचारीसुद्धा आहेत. हे बघा, म्हणजे पब्लिक ऐकतच नाही, चिंतामणीला बघण्यासाठी वर चढत आहेत, कुठे सगळीकडे गडबड चालू आहे. तर आता मी सुद्धा आहे इथे, तर प्रचंड अशी गर्दी आहे आणि समोर आपला चिंतामणी आता तुम्हाला दिसेल.
तर मित्रांनो, एका बाजूला आपल्या लाडक्या चिंतामणीचं आगमन सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला कुंभारवाड्याचा राजा, या राजाचं आपलं या आपल्या बाप्पाचं आगमन सुरू आहे. तर लालबाग या परळ भागात मला मी मगापासून सांगतोय तसंच लालबाग परळ भागात भरपूर आपल्या गणपतींचं आगमन असतं. हा राजा आहे तो कुंभारवाड्याचा राजा आहे आपला बाप्पा. तर अजून बरेचसे आगमन तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात का तुम्हाला नक्की कळेल. म्हणजे तुम्ही सर्व जे आपले सर्व मंडळ आहेत आपल्या मुंबईतील जे मोठमोठे मंडळ आहेत, समोर एक अजून एक आपल्याला गणपतीचं आगमन होताना दिसतंय. तर आता आपल्या लाडक्या चिंतामणीसोबतच जे बाकीचे गणपती आहेत त्यांचं जे आगमन होतं आहे ते आगमनसुद्धा तुम्हाला या व्हिडिओमधून बघायला मिळेल. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता आपल्या चिंतामणीचं आगमन तर सुरू आहे. तर चिंतामणीचं आगमन झाल्यानंतर आपण जाणार आहोत परळच्या राजाच्या आगमनासाठी सुद्धा. तर आता चिंतामणी आपल्या प्रवेशद्वाराच्या आतमध्ये कधी जातोय ते बघूया आपण, किती वाजता ते बघूया. आणि त्यानंतर प्रवेशद्वाराच्या आतमध्ये गेल्यानंतर आपण तर आतमध्ये जाणार आहेत, कारण का आपल्याला परळच्या राजाच्या आगमनासाठी सुद्धा जायचं आहे. तर एकदा आतमध्ये गेलो का बघा तुम्ही समोरच बघताय किती प्रचंड गर्दी आहे, तर मग बाहेर यायला भेटणार नाही परत. तर आपण तिथपर्यंत म्हणजे परळच्या राजाच्या आगमनाचं टायमिंग 4 वाजेपर्यंत आहे. तर किती वाजता आहेत ते आता बघूया आपण आणि मग त्यानुसार आपण जाऊया. माझ्या मते तरी संध्याकाळ होईल, एवढी प्रचंड गर्दी आहे. म्हणजे आपल्या चिंचपोकळीच्या आपल्या चिंतामणीला प्रवेशद्वाराच्या आतमध्ये जायलाच किती वाजतात तर बघूया. तर म्हणजे दरवर्षी तर तिकडे म्हणजे प्रवेशद्वारापासून ते मंडळाचा म्हणजे आपला चिंतामणी जिथे बसतो तिथपर्यंत जायलाच एक 4-5 तासाचाच अवधी लागतो, कारण का एवढी माणसं आहेत, एवढं नाचत एकदम धमाल करत आपला चिंतामणी तिथपर्यंत जातो, तर तेवढा वेळ लागतोच. आणि बघा किती प्रचंड गर्दी आहे.
मोरया! तर मित्रांनो, अशा प्रकारे मी आपल्या चिंतामणीच्या आगमनासाठी आलेलो आणि मागे बघा तुम्ही अजून एका मोरया! तर अशा प्रकारे अजून एका गणपतीचं आगमन झालं आणि आपल्या समोर म्हणजे माझ्या समोर आता आपल्या चिंचपोकळीचा चिंतामणी आहे. तर त्याच्या आगमनासाठी किती गर्दी आहे तुम्ही बघताय. तर हा आपला लाडका चिंचपोकळीचा चिंतामणी आणि या बाजूला अजून एका आपल्या मंडळाच्या गणपतीचं आगमन झालंय आणि या बाजूला आपला लाडका चिंतामणी. मित्रांनो, दरवर्षीच एवढी गर्दी असते, त्यात आता पावसाची सुद्धा गर्दी झाली आहे आणि प्रचंड असा पाऊस आहे सकाळपासून. खरं तर काल आपला गोपाळकाला होता, तर गोपाळकालापासून प्रचंड असा पाऊस कंटिन्यू पडतोय. तर सकाळी पण होता, आता थोडासा थांबलाय. आणि या पावसातून सुद्धा आपल्या लाडक्या चिंतामणीच्या आगमनासाठी भरपूर आलेत आपले, भरपूर पब्लिक आला, एकदम प्रचंड गर्दी आहे तुम्ही बघताय. तर हीच हौस असते आणि सगळे भिजलेत एकदम एकदम भिजून एकदम, म्हणजे कसलीच काळजी नाही, फक्त आपल्या लाडक्या चिंतामणीच्या आगमनासाठी जायचं हा विचार करून सगळे येतात आणि आपल्या देवाचं दर्शन तुम्ही घेतलं असाल. तर आम्हाला येताना थोडा उशीरच झाला, तरी सुद्धा आता एवढी गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे, त्यामुळे लवकर काढलं यावर्षी. तर 2 वाजताचा टायमिंग होता, तर 1:15 1:30 वाजता आपल्या चिंतामणीची मूर्ती आपल्या परळच्या कारखान्यातून निघाली आणि आता तिकडे पोहोचेसपर्यंत माझ्या मते तरी आता 4:30 झाले, 5 वाजतील आणि आपल्याला परळच्या राजाच्या आगमनासाठी सुद्धा जायचं आहे आणि समोरच आपला चिंतामणी.
तर मित्रांनो, आता मी आहे लालबाग परळ या भागात आणि दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा प्रचंड गर्दी आहे, प्रचंड उत्साह आहे आणि पाऊस असला तरी सगळे ज्या वर्षी म्हणजे प्रत्येक वर्षी जशी गर्दी करतात आपल्या चिंतामणीच्या आगमनासाठी तशीच तशीच गर्दी यावर्षी सुद्धा आहे. तर गर्दी प्रचंड होती आणि आता आपल्या चिंतामणीचं आगमन सुरू आहे आणि चिंतामणी आपला चिंतामणी समोर आहे आणि आपल्या गृहिणी आहेत त्या सर्व आपलं काम वगैरे थोडं बाजूला ठेवून आपल्या चिंतामणीच्या दर्शनासाठी बाहेर आल्यात. तुम्हाला मी दाखवतो. लालबाग परळ या ठिकाणी घर असणे म्हणजे एकदम किती आनंदाची गोष्ट आहे आणि किती सुखाची गोष्ट आहे तुम्हाला दाखवतो मी, कारण का आपल्याला आपल्या घरातूनच देवाचं दर्शन बघायला भेटतं. तुम्हाला मी दाखवतो. आणि या बाजूला आपला चिंतामणी आहे समोर. थांबा, हा बघा.
तर मित्रांनो, ह्या बाजूनी आपल्या चिंतामणीचं आगमन होतं आहे आणि ह्या समोरच्या बाजूला आपल्या चिंतामणीचं प्रवेशद्वार आहे, समोरच तुम्हाला दिसत असेल. चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मुंबई, वर्ष 106, म्हणजे 106वं वर्ष आहे आपल्या चिंतामणीचं आणि आगमनासाठी प्रचंड अशी गर्दी आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या चिंचपोकळीच्या चिंतामणीचं आगमन झालं आहे. म्हणजे आपला जो चिंतामणी आहे तो प्रवेशद्वाराच्या आतमध्ये गेला आहे आणि आता आपल्या समोर अजून एक आपल्या बाप्पाचं आगमन होताना दिसतंय तुम्हाला आणि त्याच मागे अजून एक आपला बाप्पा आहे, त्याचंसुद्धा आगमन होतं आहे. तर आता आपण जात आहोत परळच्या राजाच्या आगमनासाठी आणि इथे मध्ये मध्ये आपल्या सर्व बाप्पांचं जे आगमन आहे, तसंच सर्व बाप्पांचं आपण दर्शन घेत घेत आपण आता पुढे जातो आहे. तर पुढे गेल्यावरतीच आपल्या परळच्या बाप्पाचं आगमनसुद्धा आता होईल, अजून झालं नाही आहे. तर परळच्या राजाचं आगमनसुद्धा 4चा टायमिंग होता, तर थोडा उशीर झाला आहे, कारण का पाऊस प्रचंड सुरू होता, त्यामुळे कदाचित उशिरा आगमन करण्यात आलं असेल. तर आता आपण जाऊया पुढे. मित्रसुद्धा भेटलेत, तर आपल्या चिंतामणीच्या तिकडेच होते, त्या साईडला होते, मी या साईडला होतो. तर मित्रसुद्धा भेटलेत आणि आता आम्ही सगळे मिळून आम्ही आपल्या परळच्या राजाच्या आगमनासाठी जाणार आहोत.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या परळच्या राजाचं आगमनसुद्धा सुरू झालं आहे आणि प्रचंड गर्दी आपल्या परळच्या राजाच्या आगमनाला सुद्धा. आणि ह्यावर्षी आपल्या परळच्या राजाचं एक अनोखं रूप आपल्याला बघायला मिळते समोर. तर प्रचंड अशी गर्दी आहे आणि आता थोडा वेळ झाला, म्हणजे संध्याकाळ होत आली, आता 5-5:30 वाजलेत. तर परळच्या राजाचं आगमन आपण पूर्णपणे म्हणजे मंडळात जाईपर्यंत थांबणार नाही आहोत. तर आता कार्यशाळेच्या बाहेर आपला परळचा राजा येतोय, तेवढा थोडाफार आपण ही करणार आहोत, शूट करणार आहोत आणि त्यानंतर मग आपण जाणार आहोत, कारण का खूप उशीर होईल. तर लांबचा पल्ला गाठायचा थोडा <laughs> मालाडला. तर आता आपण दादर या परिसरात आहोत, लालबाग या परिसरात आहोत. तर घरी जायला तर थोडा उशीरच होईल. तर जाता जाता म्हटलं की आता चिंतामणीच्या आगमनाला आलो आपण, तर मग परळच्या राजाचं दर्शनसुद्धा घेऊन जाऊया असं ठरवलं आणि मग आता आम्ही इथे थांबलो आहोत.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही चिंचपोकळीच्या चिंतामणीचं आणि त्याचसोबत आपल्या परळच्या राजाचं आगमन, म्हणजे परळच्या राजाचं आगमन आता झालं, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. तर चिंचपोकळीच्या राजाच्या आगमनासाठी आलेलो आणि तिथेच एक 5:30 वाजले आणि त्यानंतर मग आपल्या परळच्या राजाचा आगमन सोहळा सुरू झाला आणि मग तो थोडासा शूट केला आणि आता 6:30 वाजलेत, थोडा उशीरच झाला आहे. घरी जाईपर्यंत अजून उशीर होईल, म्हणून मी आपल्या परळच्या राजाच्या आगमन सोहळ्यासाठी पुढे गेलो नाही. आता इथूनच ही व्हिडिओ आपली थांबवतो. तर तुम्ही बघितलं असाल आपल्या चिंतामणीचं आणि आपल्या परळच्या राजाचं थोडंफार आगमन बघितलं असेल आणि चिंतामणीचं आपल्या पूर्ण म्हणजे कार्यशाळेच्या इथून नाही, पण कार्यशाळेतून निघाल्यापासून ते आपल्या चिंचपोकळीच्या त्या जो एंट्रन्स गेट आहे, जो स्वागत गेट आहे, त्या स्वागत गेटपर्यंत आपला चिंतामणी कसा आपल्या एंट्रन्सच्या गेटमधून आतमध्ये कसा गेला ते तुम्ही बघितलं असाल. किती गर्दी होती ते बघितलं असाल. आणि पाऊस असून सुद्धा जे आपले चिंतामणीचे चाहते आहेत आणि आपल्या चिंतामणीचे जे भक्त आहेत, थोडक्यात सांगायला गेलं तर चिंतामणीचे भक्त आहेत, मी सुद्धा आहे, सगळेच आहेत आपले, तर ते सुद्धा आले होते आवर्जून दरवर्षीप्रमाणे. तर ह्यावर्षी कार्यशाळा थोडी दुसरी होती. गेल्या वर्षी चिंचपोकळीला होती, यावर्षी परेलला होती. तर आपला जो चिंतामणी आहे तो त्याच ब्रिजच्या खालून मग आपल्या मंडळाचा जो गेट होता आपल्या चिंतामणीचा, तिथपर्यंत गेला. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Kokani varas या यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.